टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ट्रॅफिकवाल्याने गाडी पकडली.
कुठे?
इथं पुण्यात पी सी एम सीमध्ये.
अच्छा, काय म्हणते?
काय नाही, लायसन नाही.
मग लायसन ठेवायचं ना बाळा, असं काय?
नाही, माझ्याकडे आहे लायसन, बट गाडी दुसरं चालवत होतं ना.
ठीक आहे ठीक आहे, दे त्यांना ती.
त्यामुळे थांबा, ऑफिसमध्ये गेले दादा.
ऑफिसमध्ये गेली तर मध्ये जाऊन फोन लाव मला.
हम्म. थांबा एक मिनिट. साहेब.
हॅलो.
काय? हा साहेब, बोला.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्राच्या इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय पूर्ण भारतभर. काय मुलाची कंप्लेंट?
अहो, ते एक डिसेंबर नाही का केसेस चालू आहेत, ते बशीड होते, लायसन नाही, गाडीला नंबर प्लेट नाही दोन्ही बाजूला.
अच्छा अच्छा अच्छा, थोडं आपलेच मुलं आहेत ते, आपलेच मुलं थोडं सहकार्य करा सर त्यांना.
आणि त्याचा केस हां, सहकार्यच चालले. काय ते आता केसेस ते आम्हाला काय आज ते डिसेंबर कंपल्सरी केसेस आहेत. ठीक आहे, प्रोसेस करून त्यांना सोडून देतो.
अच्छा अच्छा.
हां.
ट्रॉफिक पोलीस आहे तुम्ही का?
हो हो हो.
काय नाव सर आपलं?
पारखी.
अच्छा, काय कुठे दुसऱ्या गोष्टीमध्ये काय सहकार्य सांगा तुम्हाला, तुम्हाला पण करू. आपलेच मुले तर सहकार्य करा त्यांना.
हो हो.
हां, Okay okay.
Okay sir, okay. काय आलं गंमत माहिती का, ज्याच्या गाडीला नंबरच नाही, मागं नाही पुढे मागं दिसणार.
अच्छा, एक कॉल. हॅलो.
हॅलो.
हां बोला.
सचिन भाई, धन्यवाद म्हटलं आपली गाडी सोडल्याबद्दल.
सोडले का? सोडले ना?
हो, सोडले सोडले भाई.
ओके ओके हां.